येणाऱ्या 20 तारखेला होणाऱ्या निवडणुकीसाठी आपण सगळ्यांनी तुमच्या आमचे लाडके उमेदवार माननीय Rajendra Mulak यांच्या बॅट चिन्हावर मतदान करावं, हे करा विनंती करायला सुनील केदार तुमच्या ठिकाणी हात जोडून उभा आहे. आपली माझी विनंती स्वीकार विनंती करतो. सन्मान्य मंच, कन्हानबद्दल मला सांगायची गरज नाही. कन्हान आणि कन्हानच्या परिसरातील लोक जागरूक आहे. कन्हान आणि कन्हानच्या परिसरातील लोक त्या ठिकाणी स्वाभिमानी आहे आणि कन्हान आणि कन्हानच्या परिसरात लोक एकदा निर्णय घेतात तो त्याला शेवटात पुढे त्या ठिकाणी थांबत नाही, याची मला पूर्ण कल्पना आहे. कारण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही देशाचे पंतप्रधान आल्यानंतरही आपण सन्मान्य खासदार श्यामकुमार बर्वे साहेबांना निवडून दिलं, त्याबद्दल तुझा मनापासून दिला आभार त्या ठिकाणी मानतो. अरे पंतप्रधान आले होते, पण सन्मान्य श्यामकुमार बर्वेजी पंतप्रधान तुमच्या कन्हानमध्ये आले, तुम्ही साधं चहा प्यायला नेला नाही त्यांना घरी. कोई चाय पे चर्चा हो जाती थी. कन्हान आणि कन्हानच्या परिसरातील लोक जागरूक आहे. कन्हान आणि कन्हानच्या परिसरातील लोक त्या ठिकाणी स्वाभिमानी आहे आणि कन्हान आणि कन्हानच्या परिसरात लोक एकदा निर्णय घेतात तो त्याला शेवटात पुढे त्या ठिकाणी थांबत नाही, याची मला पूर्ण कल्पना आहे. कारण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही देशाचे पंतप्रधान आल्यानंतरही आपण सन्मान्य खासदार श्यामकुमार बर्वे साहेबांना निवडून दिलं, त्याबद्दल तुझा मनापासून दिला आभार त्या ठिकाणी मानतो. अरे पंतप्रधान आले होते, पण सन्मान्य श्यामकुमार बर्वेजी पंतप्रधान तुमच्या कन्हानमध्ये आले, तुम्ही साधं चहा प्यायला नेला नाही त्यांना घरी. कोई चाय पे चर्चा हो जाती थी. चाय पे चर्चा. हा आपला इथला असला जो आमदार आहे, याचा आव भाव, याचे विचार, वकील आहे म्हणते पण कधी काळा कोट घातला नाही, बिना कोटचीच वकिली करते, त्याला आता घरी पाठवणं गरजेचं झालेलं आहे. त्याला सत्तेचा आणि पैशाची एवढी गुरबी आली आहे की तो त्या पुढं कोणालाही त्या ठिकाणी समजायला तयार नाही. विकासाचे नाव शून्य आहे. भाषण करायला उठला तर तास तासभर भाषण करते आणि आव तर इतका आणते की त्या आवाजा काय हरकत नाही. कुठलेही भाषण करायला उठला, मैंने वो GR निकाल दिया, मैंने वो GR निकाल दिया. ए मा बापा, पहिले हा GR काढ का माणुसकीने कसं वागा लागते जरा त्याचा GR पहिले काढ त्या ठिकाणी, मग GR सांगतो त्या ठिकाणी.
ते रामटेकात भाषण करते, मी गड मंदिरासाठी इतके पैसे आणले, मी गड मंदिरासाठी तितके पैसे आणले. मी सन्मान्य खासदार साहेबांना त्यांनी विनंती केली की खासदार साहेब जरा एकदा हिशोब तर लावा, यांना राम मंदिरासाठी पैसे किती आणले. मला वाटतं हिशोब लावला बबलूजी बर्वे साहेब, याच्या राम मंदिरासाठी याने जे पैसे आणले ते मला वाटते 1000-2000 कोटी होऊन जातील त्या ठिकाणी. पण अजूनही राम तसाच त्या ठिकाणी आहे, तो राम हलत नाही. मला समजून नाही राहिलं की याने केलं काय त्या ठिकाणी. अजूनही त्या ठिकाणी त्या नवेगाव खरीचं डॅमचं पाणी तुम्ही त्या खिंडसीमध्ये टाकू शकत नाही. आता आम्ही त्या ठिकाणी देवलापार आदिवासी क्षेत्रात आलो, तिथला सागरा प्रकल्प पूर्ण करू शकत नाही. अजूनही ह्या भागामध्ये ज्यावेळेस सन्मान्य श्यामकुमार बर्वे या भागाचे खासदार झाले त्यावेळेस ह्या कनानच्या स्मशानभूमीचा प्रश्न त्यांच्या हाताने सुटला काय सुटला त्या ठिकाणी त्याला ते दिसलं नाही. कसला विकास सांगतो त्या ठिकाणी, रोज खोटं बोलायचं, लोकांच्या तोंडाला पानं पुसायचं आणि आ म्हणून मतदान त्या ठिकाणी घेऊन जायचं. त्या ठिकाणी बंधून खूप झालं, त्या ठिकाणी भरपूर झालं. आणि मी तुम्हाला आज हा सुनील केदार तुम्हाला एक विनंती करायला आलेला आहे, एक वडीलधारी म्हणून तुम्हाला विनंती करायला आलेलो आहे आणि माझ्या विनंतीचा मान झालाच पाहिजे हा तुम्हाला त्या ठिकाणी मी अधिकार मानाने सांगतो. बंधूंनो, आज तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की या लोकसभेची खऱ्या अर्थानं खासदार जिला बनवायचं होतं ते सौभाग्यवती रश्मिताई बर्वेला मी खासदार बनवणार होतो बंधू, त्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे. पण आज त्या गरीबाच्या लेकरूचं तो भाग वेगळा आहे की त्यानं अभ्यास केला तर आम्ही काय मूर्ख नाही आहे, आम्हाला सतत खेळणं माहिती आहे. त्यानं त्या ठिकाणी त्या आपल्या पूर्ण ताकद लावून आपला खासदार थांबवण्याचं काम केलं. पण आपण तर आपणच आहे, नाही रश्मी बर्वे तर श्यामकुमार बर्वे घे, पण बनेगा तो बर्वेच, दुसरं नाही. पण मी विचारतो आप सगळ्याला, काय चूक होती त्या पोरीची? काय चूक केलं तिनं? कर्तबगार नव्हती, समजत नाही, प्रशासन आले येत नाही, सगळ्याच तर गोष्टी होत्या. तिचा बापही आमदार नव्हता आणि तिचा बाप खासदारी नव्हता, पण स्वतःच्या कर्तृत्वानं उभं झालेलं नेतृत्व होतं. लाडली बहीण सांगते, मग ही का सावत्र आहे का तुझी? हिचं सर्टिफिकेट कॅन्सल करण्यासाठी त्यानं जंग जंग पछाडलं. ज्यावेळेस स्क्रुटिनी चालू होती तर हाच आशिष जयस्वाल कलेक्टर ऑफिसच्या पार्किंगमध्ये गाडी लावून बसला होता आणि एक एक कागद त्याने पाहत होतो. आणि त्याने त्यावेळेस त्या माऊलीला एक उच्च पदावर जाण्याचं थांबवलं, महिलाचा सन्मान होत असताना थांबवलं. आणि ह्या गोष्टीसाठी सुनील केदार उभा आहे त्या बंधूंनो. मी आज तुम्हाला सुनील केदार कधी एवढी विनंती केली आणि पहिल्यांदा करतोय. मी माझ्या मुलीला तिथे खासदार म्हणून पाठवून आलो होतो, पण माझ्या मुलीला ज्या पद्धतीने त्याने सन्मानाला धक्का लावलेला आहे, माझ्या मुलीला ज्याने उच्च पदावर थांबवलेला आहे, तिचं त्या ठिकाणी त्याला पूर्ण तुम्हाला बदला घ्यायचा आहे आणि ती विनंती करा सोळा बंधू त्या ठिकाणी आहे.
एकदा याला असं लावा की महिलाच्या सन्मानाला हात लावाल तर रावणाची लंका साफ होते आणि ते आपल्याला इथं त्या ठिकाणी करून दाखवायचं आहे आणि ते तुम्ही केलंच पाहिजे. आज आम्ही या रामटेक निर्वाचन क्षेत्रामध्ये विधानसभेने निर्णय घेतला, मी आणि खासदार म्हणून निर्णय घेतला. बरेच लोक टीका टिप्पणी करून आले असतील की बाबा हे काँग्रेसचे अशावर निर्णय घेतला, महाविकास आघाडी आहे, महाविकास मान्य आपल्याला, महाविकास आघाडी आहे, महाविकास आघाडी राहणार आहे आणि आम्ही महाविकास आघाडी कटिबद्ध त्या ठिकाणी आहे, त्यात कुठलाही दुमत नाही. पण सन्मान्य उद्धव साहेब ठाकरे साहेब, तुमचे जे कार्यकर्ते आहेत तुमचं व्यवस्थित सांगितले नाही. ज्यावेळेस तुम्हाला मी अडबले साहेबाचा विषय सांगितला होता, तुम्ही माझ्या विनंतीचा मान केला होता आणि अडबले निवडून आले होते. आणि तीच भूमिका मी तुम्हाला सांगून आलो होतो की खऱ्या अर्थानं तुमचा ज्याने अपमान केला, तुमच्याबद्दल ज्यांनी गद्दारी केली, तुम्हाला नाही ते त्या ठिकाणी उतरून बोललेलं आहे, तुमच्या त्या ठिकाणी तुम्ही केलेल्या मदतीच्या आधारावर हा माणूस लहानाचा मोठा झाला आणि तोच माणूस तुम्हाला उतरून बोलत असेल तर तुमचा अपमानाचा बदला घ्या हे निव्वळ तुमच्या पक्षाचं काम नाही, आमचंही काम त्या ठिकाणी उद्धव साहेब. कारण हा सुनील केदार तुमच्या मंत्रिमंडळात मंत्री होता, तुम्ही आमचे मुख्यमंत्री होते, आजही तुमच्याबद्दल आमचा आदर आहे, तुमच्याबद्दल त्या ठिकाणी पूर्ण श्रद्धा आहे. पण तुमचा कोणी अपमान करत असेल तर वस्तुस्थितीला आधार धरून आम्हाला सुद्धा ते तसं वागणं गरजेचं आहे. आणि म्हणून आज मी राजेंद्र मुळक साहेबांचा मनापासून आभारी आहे की या सगळ्या व्यूहरचनेमध्ये त्यांनी सुद्धा तीच साथ दिली त्या ठिकाणी आम्हाला. मी तुमचं नदी त्या ठिकाणी राजेंद्र मुळक साहेब मनापासून आभार मानतो. आणि ही गोष्ट आयुष्यभर त्या ठिकाणी राज्याला लक्षात येईल की एखाद्याचा त्या ठिकाणी करेक्ट कार्य करण्यासाठी तुम्ही आम्ही सगळेजण त्या ठिकाणी एक वेगळ्या दिशेने जात असलो पण कार्यक्रम करेक्ट करायचा आहे, कारण ज्यांना आमच्या पोरीला हात लावलेला आहे त्याचा विषय आम्हाला एकदा संपवायचा आहे. आणि या मतदारसंघात असं मतदान करा, असं मतदान करा की पुन्हा या गोर गरिबाच्या लेकरीच्या सन्मानाला धक्का लावण्यासाठी कोणी आयुष्यात उभा नाही विचार नाही केला पाहिजे, अंगावर काटा उभा राहिला पाहिजे. ही विनंती करा सुनील केदार आले आहे. आणि भरपूर झालं खोटं बोलणं, भरपूर झालं आवेशान वागणं, भरपूर झालं सत्तेची मस्ती, ती मस्ती आपल्याला उतरायची आहे. आणि मी आपल्याला विश्वास देतो बंधूंनो, ज्या ज्या वेळेस हा सुनील केदार मतदारसंघामध्ये तुम्हाला विनंती करायला आलेला आहे, माझा शब्द त्यांनी कधी रिकामा की तुम्ही केला नाही आणि पुढे जाऊ देणार नाही असा विश्वास तुमच्या पुढे हा व्यक्त करतो. पण ह्यावेळेस मतदान असं करा की पुढच्या वेळेस ह्या भागामध्ये त्यांनी पाय नाही मारला पाहिजे. आणि कसला भूमिपुत्र सांगते रे, इंग्लंड अमेरिकन आलो का आम्ही त्या ठिकाणी? अरे आम्ही इथे जगतो त्या ठिकाणी नॅशनल भाग तिकडे नाही. मी आज विनंती करायला आलो आहे की यावेळेस मतदान 20 तारखेला ना सोएंगे ना सोने देंगे. और एक बार या कन्हानच्या या कन्हानची जी सून आहे त्या सुनीचा जो अपमान केलेला आहे त्या अपमानाला बदला घेतल्याशिवाय ह्या आशिष जयस्वालला दुसरं काही दिसू नका, या रस्त्यावर तो दिसता कामा नाही अशा प्रकारे विनंती करतो आपल्याला. आपण सगळे माझ्या विनंतीचा मान करायलाच असा तुमचा विश्वास व्यक्त करतो आणि आपल्या शब्दाला विराम देतो. वारे बेट.